राज्यातील कास्तकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि जी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पुढील 72 तासात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पुढील 72 तासात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण पुढील 72 तासामध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार जोरदार ते अतिजोरदार पाऊस? जिथं जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार तिथं या ठिकाणी पेरणीयोग्य पावसाची शक्यता आहे का? आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न की जर पुढील 72 तासात हा जोरदार पाऊस होणार असेल तर मग आमच्या गावात, खेड्यात, तालुक्यात, जिल्ह्यात, वाडी वस्तीवर जोरदार पाऊस होऊ शकतो का? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या वेळेवर प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि जी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की मागच्या कित्येक दिवसापासून चातकाप्रमाणे आपण पावसाची वाट बघत आहात, परंतु आपण बघितलं की मेच्या 29 तारखेनंतर पाऊस हा आपल्याकडून असा दूर गेलाय जणू काही आपल्यासोबत त्याची काही नाराजी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधव हवालदिल झाला होता. त्याला वाटत होतं की हा जो खंड आहे हा वाढणार तर नाही ना. तर मित्रांनो, चिंता मिटली आहे, कारण बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. आणि लक्षात घ्या, बंगालच्या उपसागराकडून विदर्भाकडे तर अरबी समुद्राकडून कोकणाकडे या ठिकाणी ढगांचा ताफा मोठ्या प्रमाणात आगेकूच करायला लागला. जर इथून पुढचा प्रवास बघितला तर याच्यामुळे आपल्याला जो आहे तो पाऊस सर्वदूर संततधार कोसळताना दिसणार. जर इथून पुढचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, येत्या 72 तासांमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यात, सर्व तालुक्यात, खेड्यात, वाडी वस्तीवर पावसाचं प्रमाण इथं वाढताना दिसणार आहे. तर आपण जर या ठिकाणी जिल्हा वाईज बघितलं तर एक एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. पहिल्यांदा बघायला हवं विदर्भ. तर लक्षात घ्या मित्रांनो, बंगालच्या उपसागरातून मोठ्या प्रमाणात ढगांचा ताफा आजपासून दाखल व्हायला सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आपण जर बघितलं चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा या सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पूर्व विदर्भामध्ये पाऊस जोरदार ते अतिजोरदार राहील आणि पश्चिम विदर्भात पाऊस मध्यम ते जोरदार राहील. बस एवढाच फरक पडणार आहे. आणि हा पाऊस पेरणीयोग्य असणार आहे का? तर यस, हा पाऊस 100% पेरणीयोग्य असणार आहे.
जर आपण अरबी समुद्राचा विचार केला तर अरबी समुद्राकडून ढगांचा ताफा कोकणाच्या दिशेनं आगेकूच करताना दिसतोय. याच्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सर्व ठिकाणी पाऊस संततधार कोसळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घाटमाथ्याचा एरिया तिथं अति जोरदार पाऊस ढगफुटी सदृश्य होताना दिसू शकतो. त्याच्यानंतर जर आपण समोर बघितलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये आजपासून जरी पाऊस वाढायला सुरू झाला तर उद्यापासून याची तीव्रता मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. खास करून नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर याचा जो घाटमाथा इथं अति जोरदार पाऊस होईल. इतरत्र जो मध्य महाराष्ट्रात पाऊस आहे तो आपल्याला मध्यम ते जोरदार दिसणार आहे. मग सांगली, सोलापूर असलं तरी हरकत नाही. खानदेशाचा विचार केला धुळे, जळगाव, नंदुरबार मध्यम ते जोरदार पाऊस तुम्हाला या ठिकाणी उद्यापासून दिसणार आहे. आणि मराठवाड्याचा विचार केला तर आजपासून ढगाळ वातावरण राहील, पण पाऊस हा उद्यापासून अति जोरदार होणार आहे आठही जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर सगळीकडे पाऊस संततधार असणार आहे. तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, आनंदाची वार्ता आहे की आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. येत्या 72 तासात राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. कोणताही तालुका, जिल्हा यापासून वंचित राहणार नाही. हे संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आणि माझ्या व्ह्युअर्सचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.